सरकारच्या लाडक्या बहीण योजनेवरून विरोधकांनी सरकारला चांगलेच धारेवर धरलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी टीका केली आहे. सध्याच्या महागाईच्या काळात देखील महिला सगळं घर चालवतात, 1500 देऊन अपमान का करता, त्यांना 10,000 रुपये द्या, असे म्हणत लाडकी बहीण योजनेवर sanjay raut यांनी निशाणा साधलाय. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. sanjay raut म्हणतात, सध्याच्या सरकारचे जे काही सुरू आहे त्याला आर्थिक बेशिस्त म्हणतात. देश किंवा राज्य चालवताना आर्थिक शिस्त महत्त्वाची आहे. निवडणुका जिंकण्यासाठी तुमच्या तिजोरीत पैसे नाहीत आणि तुम्ही मोठमोठ्या योजनांच्या घोषणा करत सुटले आहात, त्याला आर्थिक शिस्त म्हणत नाही. योजनांसाठी कुठून पैसे आणणार याचे काही प्लॅनिंग नाही. निवडणुकांनंतर या योजना बंद पडणार, कारण सरकार बदलणार हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे. सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेअंतर्गत त्यांना 1500 रुपये मिळतात. महागाईच्या काळात सगळं घर महिला चालवतात, त्यांना 1500 नाही तर 10,000 रुपये द्या. महागाई, सिलेंडरचे वाढलेले दर पाहता त्यांना जास्त पैशांची गरज आहे. पदवीधरांना 8,000, 12वी पास असणाऱ्यांना 6,000 आणि लाडक्या बहिणीला 1500. हा अपमान कशाला करता, असा सवाल sanjay raut यांनी केला आहे. आमदार अपात्रता प्रकरणी शिंदे गटाने हायकोर्टात धाव घेतली. या प्रकरणी बोलताना sanjay raut म्हणाले की निवडणुकीत हरणार आहेत, त्यांना सुप्रीम कोर्टाने अपात्र ठरवलंय, त्यांना 2 महिन्यांसाठी धावाधाव करून काय मिळणार आहे? जर सर्वोच्च न्यायालयाने संविधान आणि घटनेचा मान राखला तर 24 तासात सगळे अपात्र ठरतील, त्यांचा पक्ष, चिन्ह हे गोठवले जाईल, असे देखील sanjay raut म्हणाले.